श्रावण महिन्यात दर शुक्रवारी केली जाणारी जीवतीची पूजेची आपण आज आरती पाहणार आहोत. तर ही आरती मी लि लिखित स्वरूपात आणि म्हणूनही दाखवणार आहे. सुखी ठेवी संतती विनवी तव चरणी, श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करुणी पूजना, आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवित जननी, सुखी ठेवी संतती विनवी तव चरणी. जय देवी जय देवी जय जीवत जननी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ, चणे हळदी कुंकू दूध ही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडविती तून तुची तयांना, माता या तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे, सेवा हे व्रत नित्य घडू दे, मणीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेव संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेव संतती विनती तव चरणी.